हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन video मध्ये. आणि खूप लवकर आज आपण बाहेर निघालेलो आहोत. तर आणि आज आपण ना सगळ्या friends सोबत निघालेलो आहोत. तर आपली एक छान अशी trip असणार आहे आणि तीन दिवसांसाठी आपण बाहेर निघालेलो आहोत. तर आज आपण खूप अशा सुंदर ठिकाणी निघालो आहोत, म्हणजे नॉर्थ साईडला आपण चाललेलो आहोत. सो आता सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आपण निघालेलो आहोत. ॲक्च्युली आमचा प्लॅन होता की साडेसातपर्यंत सगळ्यांनी निघायचं, पण जे की नाही नेहमीप्रमाणे शक्य नव्हतं, कारण की सकाळी उठून सगळी तयारी करायची होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जायला मला जवळजवळ मला वाटतं की सात तासाचा हा म्हणजे प्रवास आहे. आपण बाय रोड चाललेलो आहोत, पण कसं आपण ना थांबत थांबत जाणार आहोत, म्हणजे सगळीकडे हॉल्ट घेत जा जाणार आहोत आपण, कारण लहान मुलं सोबत आहेत आणि कंटिन्युअसली ड्राईव्ह करणं पॉसिबल नाही आहे.
जिथे आपल्याला
त्यामुळे ना म्हणजे शक्य होईल तिथे तिथे आपण थांबवणार आहोत कार आणि तिथे थोडा वेळ रेस्ट करणार, चहा घेणार आणि मग पुढच्या प्रवासाला निघणार. तर असं आपलं एकंदरीत म्हणजे आपण प्लॅन केलेला आहे. आणि म्हणजे खूप दूर आहे, नॉर्थ साईडला आपण चाललेलो आहोत. आणि त्यामुळे काय केलं ना आम्ही कालच आम्ही सर्व जेवण वगैरे जे काही आहे ना प्रिपेअर केलं आणि आज आपण निघालेलो आहोत. तर त्याचं कारण हे की तिथे गेल्यानंतर मग आपल्याला लगेच म्हणजे रेस्टॉरंट वगैरे मिळेलच असं नाही आहे ना, कारण ती एक खूप आउटसाईड प्लेस आहे आणि तिथे जवळ आजूबाजूला असं काही गोष्टी उपलब्ध नाही आहेत.
आणि इथे मागे
त्या मायरा पण बसली आहे, तर इथे अवधूत आहे बाजूला. आणि आता आपण थोडा पेट्रोल पंपच्या इथे थांबलेलो आहोत, तर पेट्रोल वगैरे भरून घेतले आणि आता आपण निघूया. तर चला तर मग आता आपल्याला बराच दूर जायचं आहे, खूप दूर जायचं आहे. आणि आता बघूया, अजून ब्रेकफास्टसाठी पण आपल्याला पुन्हा एकदा थांबायचं आहे, कारण लवकर निघालो त्यामुळे मग आपण काही कोणीच ब्रेकफास्ट केलेला नाही आहे. तर आपण म्हटलं की सगळे एकत्र भेटू आणि मग ब्रेकफास्ट करू, कारण ब्रेकफास्ट पण आम्ही असं ना डिवाईड करून घेतलेलं, एक जण ब्रेकफास्ट करेल आणि बनवेल आणि लंच डिनर असं आम्ही सगळं काही वाटून घेतलेली कामं. तर आम्ही आता सर्व ते घेतलं आहे, कॅरी केलं आहे, त्यामुळे ना आता पहिला भेटूया आपण सगळ्यांना आणि मग ब्रेकफास्ट करू. काय मायू, हो ना? <laughs> आता मायूला टेन्शन आले कारण की खूप वेळ प्रवास करायचा आहे, म्हणजे तसा अवधी.
आणि इथे अवधूत आहे.
Hello.
इथे आता किती तास चालवायचं तुला? ड्राईव्ह किती तास करायचं आहे? <laughs>
गुगल मॅप्स सात सात तास, साडेसात तास.
हां
ड्राईव्ह तर तेवढं साडेसात तास करायचं आहे, पण <clears throat> stop घेऊन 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 दहा तास होते, दहा साडेदहा अकरा
Same car.
हां बघूया आता किती वेळ आपण थांबणार त्याच्यावरती आहे ते.
तास ते आता स्टॉप वरती डिपेंड आहे.
तू इथे बस माझ्या बाजूला.
You want three cappuccino? You want three cappuccino?
तू खा तुझा योगर्ट आणला. बोल मिसल का
ये लोग बाउल गाड़ी में छोड़ के आ गए। अरे इसमें इसमें डाल सोनिया, ऐसे भी डीप है, डाल इसमें भी।
उसमें पहला फिर फरसान डालना पड़ेगा.
Mama, what is Mama, what is this?
यहाँ पे प्लेट खाली दे.
कशाला?
नाही, तिला चिला बनवून आणला मी.
हॅलो.
पहिला स्टॉप घेतला आम्ही आणि आता तिथे ब्रेकफास्ट करतो आम्ही. तर ब्रेकफास्टसाठी सगळे बसले तिथे. इथे मायू पण आहे. आता आमचं ब्रेकफास्ट करून झाला आहे. फर्स्ट स्टॉप आपला झालेला आहे आणि जिथे आम्ही ना ब ब्रेकफास्ट करायला थांबलोत ना, इथे आजूबाजूचा परिसर पण इतका सुंदर आहे ना, मला मी दाखवते.
Let's go, Mama.
आणि आता इथे पहिला स्टॉप घेऊन आपल्याला मला वाटतं एक तास होऊन गेलाय. तर आता बघूया, आता पार्किंगच्या इथे जाऊया, कारण पार्किंग इथून मला वाटतं पंधरा मिनिटं आहे वॉक. तर चला आता आपण पार्किंगच्या इथे जाऊ. आता इथे खूप सुंदर असा डॅम आहे आणि मस्त आहे वातावरण. पाण्याचा आवाज इतका छान येतो ना.
बॉटल
सकाळपासून चहाच घेतली नव्हती, तर म्हटलं आता चहा घेऊया.
अमृत अमृत भैया अमृत.
आ जाएगा ना, उसमें क्या है तो.
आता आपण निघालोय आणि आता बघूया, आता डायरेक्ट आता आपण लंचसाठीच स्टॉप घेणार आहोत. आता मध्ये तरी स्टॉप नाही घ्यायचा, कारण अजून बरंच दूर जायचं आपल्याला. तर बघूया. आणि ऊन पण भरपूर जास्त आहे, खूप जास्त ऊन आहे, कडक ऊन आहे. आणि आता अकरा वाजलेत, तर खूप कडक ऊन आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी पाऊस येत होता आणि आता छान ऊन पडलंय. तर बघूया आता तिथे. सो आता इथे एक हॉल्ट घेतलाय, कारण अवधूतला गाडीमध्ये पेट्रोल भरायचं होतं, त्यामुळे मग आपण आता आलो आहेत ते पेट्रोल पंपवरती. आणि बघूया, अजून खूप वेळ आहे, कारण सेकंड हॉल्टला आपल्याला लंच करायचं आहे. पण ब्रेकफास्ट इतका हेवी केला ना की आता अजिबात इच्छा नाही आहे की लंच करण्याची, पण अजून थोडा वेळ आहे. पण आणि ऊन पण इतकं कडक आहे ना की म्हणजे खाण्याची बिलकुल इच्छाच नाही आहे, कोणालाच नाही आहे, कारण आता आम्ही सगळे थांबलो होतो इथे आणि आता सगळे जात आहेत पुन्हा. तर असं आहे. हाय मायरा.
हाय.
मायरा कंटाळली आहे कारण बराच वेळ बसलोय गाडीमध्ये, त्यामुळे. तर बघूया आता. अवधूत गेला, त्याला झोप येते गाडी चालवताना, त्यामुळे मग त्याला म्हटलं पहिला एक कॉफी घे, म्हणजे थोडंसं बरं वाटेल, झोप येणार नाही. चला. इथे मायरा आणि अवधूत येतात. काय घेऊन आलीस? काय घेतलं ते? हे काय घेऊन आली? युनिकॉर्न काय? आपण इथे सेकंड स्टॉप घेतोय आणि थोडा वेळ आता इथे थांबणार आहोत, इथे लंच करणार. आणि आता म्हणजे जसं की आम्हाला भूक तर नाही आहे, कारण की आत्ताच थोड्या वेळापूर्वी केलेला, पण ला मुलांना खाऊ घालणार पहिला आणि मग थोडा ब्रेक घेणार, कारण मेन आम्ही तर बाजूला बसून आहोत, पण जे ड्राईव्ह करतायत त्यांना थोडासा रेस्ट हवा, त्यामुळे थांबणार आहोत. तर चला. आणि पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे पूर्ण इथे, सुपर फॉरेस्ट ना मायरा.
Super.
आणि इथे मायरा, इथे मायू <laughs>
With seat belt.
With seat belt. हां चला चल मायू.
और सच में यार फिसल पट्टी के नीचे बैठ के खाना खाया और उसमें रेत गिरा दी बच्चों ने पूरा खाने में लटका और पूरे खाने में रेत गिरी हमने पता पूरा पाव भाजी रेती।
कडक ऊन आहे ना, आणि आम्ही जेवणासाठी ना अगदी फॉरेस्टमध्ये आतमध्ये आलेलो आहोत आणि तिथे छान असं पाणी होतं बाजूलाच आणि त्याच्या बाजूला आम्ही जेवायला बसलेलो. तर छान प्लेस होती. तर चला आता मी आधी आतमध्ये बसते, कारण खूप जास्त कडक ऊन आहे आणि गाडी पण पूर्ण खूप म्हणजे भरपूर कडक ऊन आहे. आणि आणि इथे मायू बघताय, <laughs> इथे मायू थोडा रेस्ट करते.
Super I'm hot.
जेवण झालंय आणि खूप ऊन आहे ना, त्यामुळे ती जरा पडली आहे. सो आता अजून आपल्याला बराच वेळ आहे पोचायला, पण नाही बेटा, आपण आता थर्ड स्टॉप जो घेणार ना त्यासाठी आपल्याला दोन तास आहेत अजून.
Two hours.
तर दोन तासांनी आपल्याला तिसरा स्टॉप घेणार आहोत आपण थोडंसं, कारण ब्रेक करतच जाणार आहोत, ब्रेक घेत जाणार आहोत I mean, कारण की कंटिन्युअसली ड्राईव्ह करून थकायला होतं, त्यामुळे मग त्यांच्यासाठी आपल्याला ब्रेक घेतच जावं लागणार आहे.
Mama, A C.
so हां, ए सी आता गाडी बंद आहे, बाबा बाहेर आहे.
A C. Why?
तर सेकंड थर्ड स्टॉप असेल तर बघूया आता. चला आता निघायचं आहे, मग आपण पुढच्या स्टॉपला जाऊन बोलू बोलू. सो Finally आम्ही पोहोचलेलो आहोत आपल्या लोकेशनवरती आणि तुम्हाला आता मी थोड्या वेळाने व्ह्यू दाखवेन, कारण की आता खूप थकलो आहे. मी तर बसून थकली आहे, पण अवधूत <laughs> ड्राईव्ह करून खूप जास्त थकला ॲक्च्युली. तर आत आतमध्ये जातो, फ्रेश होतो आणि मग मी आजूबाजूचा परिसर दाखवते तुम्हाला. चला आता आपण आत जाऊया. इथे मायू. आता मी तुम्हाला ना रूमची टूर करून देते. तर रूम म्हणजे हा विला आहे, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला सगळं काही दाखवते, बॅक कॅमेराने दाखवते. हा बाजूचा परिसर आहे.
आता वातावरण ना खूप सुंदर झालं आहे आणि मस्त असं थंड वातावरण झालं आहे. म्हणजे जितकं सकाळपासून ऊन होतं ना ती आता थोडंसं ना सनसेट झालेला आहे. तर खूप छान थंड हवा आता सुटली आहे, त्यामुळे आता सगळे आम्ही बाहेर बसलेलो आहोत आणि आज ग्रिलिंगचा प्लॅन आहे. तर सगळे आता ग्रिलिंगसाठी इथे आलेले आहेत आणि इथे इथे अमृता आहे.
इसका सरफेस एरिया कम है ना, इसका देखो, इसका बड़ा है ना.
तर चला.
चिकन टाइम.
नाही, कसं आहे चिकन?